How to get success in your life? Because you try again and again, then you will be succeed. Which which type of try again and again. Of course, we are studied every day and and after few days you will be succeed. असं आहे मित्रांनो. माझं नाव स्वप्नील आणि तुमचं स्वागत आहे माझ्या यूट्यूब चॅनलवर. मी दररोज मी दररोज छान शॉर्ट्स, छान व्हिडिओज बनवण्याचा मी प्रयत्न करीत असतो. मी माझ्या संवादातून मी रोज माझ्या ऑडियन्ससोबत रोज संवाद साधत असतो आणि त्या संवादामधून खूप सारे लोक, खूप सारे ऑडियन्स माझ्याशी रोज जुळतात आणि माझं यूट्यूब चॅनल आहे, माझ्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करतात. आता माझे दोन हजार Subscribers पूर्ण झाले आहेत आणि thank you, तुम्ही मला माझ्या चॅनलला तुम्ही फार सपोर्ट दिला आहे, त्याबद्दल मी आपले आभार मानू इच्छितो. आणि मी तुमच्यासाठी असेच मजेशीर व्हिडिओज मी तुमच्यासाठी आणत जाणार असं मी आपल्याला सांगू इच्छितो. आणि ऑफकोर्स मला असं वाटते की मी माझ्या चॅनलवर बेस्ट चांगल्या प्रकारे व्हिडिओज बनवण्याचा प्रयत्न करील प्रयत्न करील असंच नाही, त्या त्या प्रयत्नाला काही यश प्राप्त करण्याचं मी ध्येय गाठील आणि ते ध्येय पूर्ण करण्यासाठी मी रोज मी रोज आपल्यासाठी काही नवीन व्हिडिओज, काही नवीन शॉर्ट्स आणत जाईन. तुम्ही माझे शॉर्ट्स, माझे व्हिडिओज अवश्य पाहत जा आणि तुम्ही माझ्या चॅनलला सपोर्ट करा. तुम्ही माझे व्हिडिओज, माझे शॉर्ट्स रोज पाहत जा, मग माझं चॅनल ग्रो होईल आणि आणि मला पण मला पण काही साध्य करता येईल. त्यामुळे तुम्ही माझं चॅनल पहा, ही माझी आपल्याला विनंती आहे. Thank you मित्रांनो. मला जसं बोलता तसं बोल, जसं मला आपल्यासोबत संवाद साधायला असता तर आता हा पहा. Thank you, thank you मित्रांनो, तुम्ही मला सपोर्ट केल्याबद्दल मी आपला आभारी आहे. Thank you.